अरे सह्याद्रीच्या कड्या कापरात अवघा महाराष्ट्र निर्माण केला माझ्या राजानं. अरे सह्याद्रीच्या कड्या कापरात अवघा महाराष्ट्र निर्माण केला माझ्या राजानं. त्या पराक्रमी राजाचं कधी विस्मरण होऊ शकेल का? एवढा कुठंच महाराष्ट्र कधीच होऊ शकणार नाही. अरे विद्या ही तलवारीसारखी असते, तिचे महत्व तिच्या धारण करणाऱ्यावरती अवलंबून असते. आज आमच्या विचारांवर, आज आमच्या शब्दांवर धार आली, पण क्रांतीच्या विचारांवर धार येताना आम्हाला कधीच दिसले नाही, आम्हाला कधीच कळाले नाही. अरे महाराष्ट्र महाराष्ट्राला पडलेलं गोड स्वप्न म्हणजे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी माझ्या राजाचा जन्म झाला. अरे माझा राजा जगला किती वर्ष? अवघा पन्नास वर्ष जगला, पण ते काही असं जगला की पुढचे पन्नास लक्ष वर्ष स्वराज्याच्या पदरात दान पाडून गेला. अरे किसी के पेट में से सांप पैदा होता है, किसी के पेट में से बाप पैदा होता है, मगर वो ऐसी जमात यारो कि इसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. स्वराज्य नैनी राजमाता महाजिजा साहेबांच्या कार्याबद्दल माहिती नसणारा अजून एकही माणूस या जगामध्ये नाही आणि येणार पण नाही. जाऊन पडलेलं गोड स्वप्न म्हणजे स्वराज्य निर्माण करायचं. नुसतं स्वप्न नाही तर त्या सत्यात सुद्धा उतरल्या, नुसतं स्वप्न नाही तर त्या सत्यात सुद्धा उतरल्या. अरे आजपर्यंत आम्हाला आमच्या जिजाऊंची शिकवण आहे, ना वाकायचे तर नाही झुकायचे, ना वाकायचे तर नाही झुकायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. अरे कोण होती ती जिजाऊ जिने महाराष्ट्र निर्माण केलं, ती होती जिजाऊ. अरे कोण होती जिजाऊ जिने शिवबासारखा या महाराष्ट्राला पुत्र दिला, ती होती जिजाऊ. अरे वाघाची आई होती ना ती. अरे वाघाची आई बनायला वाघिणीचंच काळीज लागते. अरे वाघाची आई बनायला वाघिणीचंच काळीज लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे आमची मान झुकते, म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे आमची मान झुकते. आम्ही स्वाभिमानी जगतो, आम्ही स्वाभिमानी आहोत. अरे फुलांचा इतिहास फळांनी लिहिला, फळांचा इतिहास फुलांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला. आम्ही अजूनही स्वाभिमानाने जगतो कारण आमचा इतिहास शुभांनी लिहिला, शुभांनी लिहिला. एकदा जोरात घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.